ते विशाल झाड तिथेच होतं. भयाण शांत वाटत होतं. मोठी हिरवीगार पानं, वाऱ्याचा सुळसुळाट आणि झाडाची छोटी पांढरी फुलं पक्ष्यांना जवळ खेचून घेत होती. एकदा का पक्षी गेले की झाडावरचं भूत पक्ष्यांचं रक्त पिऊन टाकायचं आणि त्या झाडातून बाहेर यायचे ते झपाटलेले पक्षी.
ही स्टोरी ना माझी आजी मला सतत सांगायची आणि इतकी भीती वाटायची ना, सगळं खरंच वाटायचं. पण आता माझ्या लक्षात येतंय की आजी ना नक्की पकवत असणार. पण खरेच असेल तर तुम्हाला काय वाटतं? आपण रिसर्च करूया. थांबा. आजी म्हणजे ना दोन गोष्टी मिक्स करत होती. अहो, हे पिसोनियाचं झाड आहे. पिसोनियाचं झाड नाही माहिती? ते नाही का आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, मादागास्कर आणि आशियामध्ये आढळतं. अहो हो, हे झाड ना दिसायला अगदी शांत आहे, पानं अशी हिरवीगार आहेत आणि साधं छोटंसं फूल आहे. पण खरा गेम आणि खरा झोल चालू होतो जेव्हा त्याची फळं येतात. ही फळं ना अशी विचित्र दिसतात आणि भयंकर चिकट असतात. फेविक्विकला कॉम्प्लेक्सिल इतकी चिकट असतात,
क्या क्या बात कर रहे हैं?
इतकी चिकट की फळांसोबत ही पक्षी इतके ओव्हर अटॅच असतात की पक्ष्यांना ती फळं सोडतच नाही. ते पक्षी बिचारे उडत येतात, झाडाजवळ जातात आणि एकदा गेले की चिकटून बसतात. अहो, त्यांना हलता पण येत नाही. त्यांना ना असंच होत असणार की उगाच इथे आलो आणि आपल्या पंखांवर धोंडा मारून घेतलेला आहे. अहो नाही, त्या पिसोनियाला त्यांना मारायचं नसतं, त्यांना स्वतःची पिढी वाढवायची असते. काय आहे की पक्षी त्यांच्यावर बसणार, मग त्यांच्या पंखांना त्या बिया चिकटणार, मग पक्षी जेव्हा इकडे तिकडे उडणार तेव्हा त्या बिया इकडे तिकडे पडणार आणि नवीन पिसोनिया तयार होणार. एवढा साधा हेतू असतो त्यांचा.
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
हाँ, मैं कर क्या सकता हूँ? मैंने है ना फैसला किया है।
करेक्ट फैसला किया, तू कुछ नहीं कर सकता।
मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ। मैं ना क्या कर सकता हूँ यार।
काहीही म्हणा, पण निसर्गाचं प्लॅनिंग एकदम जबरदस्त आहे. पण ह्या प्लॅनिंगमध्ये छोटे पक्षी मरतात त्याचं काय? थोडक्यात काय तर शांतीत क्रांती करणारा पिसोनियाचं हे झाड स्वतःची एक कुरिअर एजन्सीच चालवतं. पण त्यांना हे लक्षात येत नाही का ते त्यांच्या डिलिव्हरी बॉईज म्हणजे पक्ष्यांनाच मारतायत आणि त्यांच्यासाठीच घातक ठरतायत. तर मित्रांनो, या अख्ख्या रिसर्चवरून आपल्याला हे लक्षात आलंय की आजी आपल्याला अगदीच पकवत नाहीये. झाडातून काहीतरी बाहेर येतं, पण आजी ते काहीतरी म्हणजे पक्षी नसतात, कीटक असतात. ही एक वेगळीच स्टोरी आहे. काय असतं की काही ॲबनॉर्मल झाडं असतात, त्यांच्यावर बॅक्टेरियासारखे काही कीटक अंडी घालतात आणि मग त्या झाडावर असा गाठीसारखा फुगवटा तयार होतो आणि त्यानंतर त्या फुगवट्यामध्ये त्यातल्या अंड्यांमधल्या अळ्या वाढतात आणि थोड्या दिवसानंतर साधारण 40-50 दिवसानंतर अख्खी वाढ होऊन त्या बाहेर येतात. असा त्याचा जन्म होतो. आजीला आता त्या पक्षी कुठे दिसला काय माहिती. आजी आपल्याला लहानपणी ना अशा रंगून रंगून अनेक गोष्टी सांगते, पण सगळ्याच खोट्या नसतात हो. त्यात काहीतरी तथ्य ना नक्की असतं. आपण जेव्हा रिसर्च करू ना तेव्हा या अशा आपल्याला कळतात. तुम्हाला या आजीच्या गोष्टींमधले फॅक्ट जाणून घ्यायचे असतील ना तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर भेटूया आजीच्या पुढच्या गोष्टीमध्ये.